नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. 12वी नंतर पुढे काय? कुठल्या कोर्सला ॲडमिशन घ्यायचं? कुठलं कॉलेज निवडायचं? जे कॉलेज निवडू ते योग्य असेल का? अशा एक ना अनेक शंकांनी ग्रासलेल्या विद्यार्थी व पालकांसाठी आता एक खुशखबर आहे. आपल्या तळेगाव दाभाडे परिसरात पार्श्व प्रज्ञालय जैन मंदिराशेजारीच 15 एकराच्या प्रशस्त अशा निसर्गरम्य वातावरणात ASM औद्योगिक शिक्षण मंडळाचे Next Gen Technical Campus, the future of engineering सुरू होत आहे. त्यामुळे आता चिंता कसली करता? आपल्या पाल्याला ASM इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्या व त्याच्या भविष्याविषयी निश्चिंत रहा. इथे आहेत इंजिनिअरिंगचे असंख्य कोर्सेस व सर्व सोयी सुविधांसह आपल्या गावात सुरू होत आहे the future of engineering, ASM Next Gen Technical Campus. तेव्हा त्वरा करा व आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भवितव्यासाठी आजच सीट बुक करा. ASM group of इन्स्टिट्यूशन्सचे chairman doctor Sandeep Pachpande यांनी दिलेली अधिकची माहिती पाहूयात.
नमस्कार. I am Dr. Sandeep Pachpande, Chairman, ASM Group of Institutions. We are a pioneering group of institutions with over 4 decades of excellence in education, spanning right from kindergarten all the way up to PhD. There are more than 72,000 alumni who have been studying with us and 9,000 students studying in over five campuses in Pune and Mumbai. After the success of these institutions, we are extremely proud and happy to launch our biggest project, ASM Next Gen Technical Campus at Talegaon. आता अभियांत्रिकीसाठी हा एक नवीन ॲड्रेस तळेगावमध्ये सुरू होत आहे. 15 एकरच्या अतिशय निसर्गरम्य अशा वातावरणामध्ये हे नवीन कॅम्पस पुणे मुंबई हायवेला लागत आणि पार्श्वनाथ मंदिराला लागत अशा सुंदर वातावरणामध्ये डेव्हलप झालेलं आहे. आमच्याकडे सावित्रीबाई फुले पुणे युनिव्हर्सिटीचं ॲफिलिएशन आहे आणि सगळे कोर्सेस AICTEच्या मान्यतेचे आहेत. ह्या इन्स्टिट्यूटमध्ये न्यू एज कोर्सेस आणि टेक्नॉलॉजी कोर्सेस, जसं काही computer science engineering, artificial intelligence and machine learning, information technology, electronics and computer engineering व याचसोबत BCA आणि MCAचेही कोर्सेस आहेत. पहिल्याच वर्षी 600 मुलांचाच इंटेक ह्या कॅम्पसमध्ये सुरू होत आहे.
ह्या कॅम्पसचं वैशिष्ट्य म्हणजे आम्ही पहिल्या दिवसापासूनच मुलांना बियॉन्ड करिक्युलम याच्यावरती भर देत आहोत आणि त्यांच्या जॉब आणि एम्प्लॉयबिलिटीसाठी तयार करत आहोत. फ्युचरमध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि मशीन लर्निंग याच्यामुळे खूप बदल येणार आहेत आणि आम्ही स्टार्टपासूनच या मुलांना AI MLचे टूल्स डे वनपासून आणि प्रॅक्टिकल वेमध्ये, एक्सपेरिमेन्शियल वेमध्ये शिकवणार आहोत. मायक्रोसॉफ्ट, AWS, automation anywhere, SAP अशा भरपूर साऱ्या IT कंपनीशी ऑलरेडी आमचे करार झालेले आहेत आणि त्यांचे सेंटर ऑफ एक्सिलन्स हे आमच्या कॅम्पसमध्ये मुलांना सुरुवातीपासूनच अवेलेबल आहेत. ASMमध्ये आम्ही नेहमी होलिस्टिक डेव्हलपमेंटवर फोकस करतो, ज्याच्यामध्ये सॉफ्ट स्किल्स, नंतर बिझनेस स्किल्स आणि टेक्निकल स्किल्स या तिन्ही स्किल्स मुलांना इम्पार्ट केल्या जातात. आणि नुसतं पुणे विद्यापीठाच्या करिक्युलमवरती आम्ही अवलंबून नाही, पण करिक्युलमच्या पुढे जाऊन आम्ही मुलांना ॲक्च्युअल वेमध्ये जसं खरं अभियांत्रिकीचं शिक्षण झालं पाहिजे आणि नवीन युगातलं कसं शिक्षण प्रणाली आहे ती आमच्या इथं इम्प्लिमेंट होत आहे. याचबरोबर जागतिक भरपूर युनिव्हर्सिटीशी ASMचे ऑलरेडी करार आहेत आणि हार्वर्डसारख्या संस्थेंचेही कोर्सेस आमच्याकडे उपलब्ध आहेत. तर हे नवीन कॅम्पसमध्ये नवीन जनरेशनसाठी लागणाऱ्या आणि नवीन पुढच्या पिढीसाठी जे जॉब्स येतील, जॉब्स ऑफ the फ्युचरसाठी, हे मला वाटतं हे अतिशय नवीन प्रकारचं AI enabled Naveen campus आहे. I welcome you all to look at the different dimensions and opportunities what we offer and look forward to seeing you in this wonderful campus. Thank you.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.